Three, two, one.
भारतानं एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली राजस्थानच्या पोखरणमध्ये अणुचाचणी केली आणि भारत आण्विक अस्त्र बनवणार याची चर्चा सुरू झाली. जगातल्या अनेक देशांनी भारताचा या गोष्टीसाठी निषेध केला, पण तरीही भारत जिद्दीनं आण्विक सज्जतेसाठी काम करतच राहिला. त्यावेळी इंदिरा गांधी एक कणखर अशा भारताच्या पंतप्रधान होत्या. भारतानं अणुचाचणी केल्यानंतर पाकिस्ताननं देखील अणुचाचणी करण्याचा मनसुबा बाळगायला सुरुवात केली आणि त्यानंतर पाकिस्ताननं आपली अणुचाचणीची तयारी सुद्धा चालू केली. पण मग या पाकिस्तानच्या अणुचाचणीच्या तयारीचा छडा भारतानं कसा लावला? भारताचे स्पाय मास्टर किंवा भारताचे जेम्स बॉन्ड असं ज्यांना आपण म्हणतो ते भारताचे सध्याचे national security adviser Ajit Doval यांनी या सगळ्या कार्यक्रमामध्ये पाकिस्तानात राहून कशा प्रकारे भूमिका बजावली ही सगळी गोष्ट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पाकिस्तानमध्ये अब्दुल कादर खान नावाचे एक शास्त्रज्ञ हॉलंडमधल्या युरेनियम फॅसिलिटीमध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करायचे. त्यावेळी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली पाकिस्तानमध्ये जुल्फिकार अली भुट्टो यांचं सरकार होतं. त्यावेळी भुट्टो सरकारला आण्विक कार्यक्रम करायचा होता, पण त्यांना योग्य माणूस मिळत नव्हता, कारण पाकिस्तानमध्ये इतकं शिकलेले हुशार असे लोक नव्हतेच. ही गोष्ट अब्दुल कादिर खान म्हणजे ए क्यू खान यांना हॉलंडमध्ये समजली. त्यांनी स्वतः होऊन भुट्टोंना एक ऑफर दिली की मी पाकिस्तानसाठी आण्विक शस्त्र बनवू शकतो, पण मला तुम्ही त्या प्रकारच्या फॅसिलिटी निर्माण करून दिल्या पाहिजेत, सगळी साधनसामुग्री दिली पाहिजे. जुल्फिकार अली भुट्टो या गोष्टीसाठी लगेचच तयार झाले. ए क्यू खान ज्या हॉलंडच्या कंपनीत काम करत होते तिथून त्यांनी अणुभट्टीच्या ब्लू प्रिंट्स, तिथल्या सप्लायरची यादी, तिथले कॉन्टॅक्ट्स आणि इतर अनेक डेटा चोरी केला आणि ते घेऊन ते पाकिस्तानात आले. ही चोरी त्या कंपनीनं पकडली आणि ए क्यू खान यांच्यावर अनेक केसेस टाकल्या, पण त्या सगळ्या हॉलंडमध्ये झाल्या. एकदा का ए क्यू खान पाकिस्तानमध्ये आले त्यानंतर अशा कुठल्याच गोष्टीची त्यांना भीती बाळगायचं कारण नव्हतं, कारण पाकिस्तान सरकारचे ते एक अधिकृत व्यक्ती होते, त्यांना पाकिस्तान सरकार मदत करणारच होतं. पण न्यूक्लिअर ब्लूप्रिंट चोरी करणारे हेच ए क्यू खान खरं तर पाकिस्तानच्या अण्वस्त्र कार्यक्रमाचे जनक असं यांना म्हटलं जातं. त्यांच्याकडे असलेल्या न्यूक्लिअर ब्लूप्रिंट्स त्यांनी उत्तर कोरिया या देशाला विकायचा प्रयत्न केला होता. त्यासाठी त्यांनी एक भरभक्कम रक्कम उत्तर कोरियाकडून मागितली होती. त्यासाठी ते उत्तर कोरियात देखील गेले होते. त्यामुळे या वेळेपर्यंत पाकिस्तानला चीन आणि फ्रान्स यांचा त्यांच्या आण्विक कार्यक्रमासाठी पाठिंबा होता, पण या घटनेनंतर फ्रान्सनं पाकिस्तानचा पाठिंबा काढून घेतला आणि फक्त चीनच्या आणि उत्तर कोरियाच्या मदतीनं पाकिस्ताननं आपला आण्विक कार्यक्रम पूर्ण केला. ए क्यू खान यांनी मागणी केल्याप्रमाणे जुल्फिकार अली भुट्टो यांनी खान यांना इंजिनिअरिंग रिसर्च लॅबोरेटरी नावाची एक मोठी फॅसिलिटी पाकिस्तानमध्ये चालू करून दिली. पण ती अत्यंत गुप्त असल्यामुळं ती कुठं होती, काय याच्याबद्दल कुणालाच काही अंदाज नव्हता. अनेक शास्त्रज्ञ या फॅसिलिटीमध्ये काम करत होते, पण मीडियामध्ये या गोष्टीची कोणतीच बातमी नव्हती. त्या गोष्टीची कोणतीच चर्चा कुठल्याही पाकिस्तानी सर्कल्समध्ये नव्हती. त्यामुळे ती फॅसिलिटी कुठं आहे हे शोधणे अत्यंत अवघड काम होतं. त्या काळात म्हणजे एकोणीसशे शहात्तर साली इंटरनेटचा जन्म झालेला नव्हता, आतासारखा मीडिया पॉवरफुल नव्हता किंवा सॅटेलाइट बेस्ड डेटा शेअरिंग देखील एवढं सोपं नव्हतं. त्यामुळे सॅटेलाइटवरून एखाद्या ठिकाणाचे फोटो घेऊन त्यावरून तिथं काय चाललंय हे शोधून काढणं वगैरे गोष्टी इतक्या सोप्या नव्हत्या. त्यासाठी प्रत्यक्ष तिथं जाऊनच हेरगिरी करावी लागायची, त्याशिवाय या गोष्टी अजिबात समजायच्या नाहीत. आजकालच्या काळात फक्त सॅटेलाइटमधून पाहून देखील फोटो घेऊन बऱ्याचशा गोष्टी अनेक देशांना समजत असतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानकडं अण्वस्त्र असणं हे भारतासारख्या देशाला डोकेदुखी ठरणार हे इंदिरा गांधींना माहिती होतं. त्यामुळे इंदिरा गांधींनी intelligence bureau आणि रॉ या दोन्ही संस्थांच्या सगळ्या सदस्यांची एक मीटिंग घेतली आणि पाकिस्तानच्या या फॅसिलिटीचा छडा लावायची आणि तो उधळून टाकायची तयारी करायला सांगितलं. त्याप्रमाणे मग भारताच्या रॉच्या काही टीम्स एकोणीसशे शहात्तर सालीच पाकिस्तानमध्ये वेश पालटून गेल्या. एक तरुण मुस्लिम युवकाच्या वेशात यावेळी पाकिस्तानच्या पेशावर, इस्लामाबाद, रावळपिंडी या शहरात फक्त सात वर्ष I P एसमध्ये काम केलेले अजित डोवाल देखील फिरत होते. यासाठी अजित डोवाल यांचं ट्रेनिंग कंप्लीट झालं होतं, ते उर्दू शिकले होते, पाकिस्तानचा नकाशा, तिथल्या लोकांची संस्कृती अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी अभ्यासल्या होत्या. रॉ समोर हे चॅलेंज होतं की ई आर एल म्हणजे इंजिनिअरिंग रिसर्च लॅब ही फॅसिलिटी कुठं आहे हे शोधून काढणं. त्याप्रमाणे सुरुवातीच्या काळात काही महत्त्वाची ठिकाणं रॉनं मार्क केली जिथं अनेक शास्त्रज्ञ ये जा करत असत. यातल्या एका फॅसिलिटीमध्ये जे शास्त्रज्ञ येत होते त्यांचा पाठलाग अजित डोवाल स्वतः करत होते. रावळपिंडीजवळच्या कहुटा नावाच्या एका गावात एक फॅसिलिटी होती ज्याबद्दल रॉला शंका होती, कारण इथं येणारे शास्त्रज्ञ हे फिजिक्स या विषयातले तज्ज्ञ होते. एवढ्याच एका गोष्टीवरून रॉनं अंदाज लावला की ही एक महत्वाची जागा असू शकते. पण आता प्रश्न होता की ही गोष्ट कन्फर्म कसं करणार, हेच ई आर एल आहे हे कसं समजणार? त्यावेळी त्यांनी एक डोकं चालवलं की जर ही न्यूक्लिअर फॅसिलिटी असेल तर इथे जे लोक जातात, जे शास्त्रज्ञ जातात, त्या लोकांच्या त्वचेमध्ये, केसामध्ये मोठ्या प्रमाणावर न्यूक्लिअर रॅडिएशन सापडेल.
त्याप्रमाणे या लॅबमधून बाहेर पडणाऱ्या शास्त्रज्ञांचं ट्रॅकिंग अजित डोवालांनी केलं. ते या लॅबच्या समोर एका भिकाऱ्याच्या वेशात बसायचे. त्याप्रमाणे मग शास्त्रज्ञांचा पाठलाग करत असताना रावळपिंडीच्या एका सलूनमध्ये रॉनं ट्रॅक केलेला एक शास्त्रज्ञ केस कापायला गेला. त्यावेळी दुकानदारानं सगळे केस कापून झाल्यानंतर जमिनीवरचे पडलेले जे केस लोटून काढले त्याची थैली त्या रॉच्या अधिकाऱ्यानं गुपचूप जाऊन दुकानातून उचलून आणली. पण त्या दुकानदाराला या गोष्टीबद्दल काहीच कळलं नाही. त्याला वाटलं की कुणीतरी असेल जो केस घेऊन गेला, कारण केस ही तशी काही फार महत्वाची किंवा किमतीची वस्तू नसते, ती कुठेतरी टाकलीच जाते. ही थैली रॉनं भारतात पाठवली. या थैलीतील केस टेस्ट केल्यानंतर त्यात खरोखरच न्यूक्लिअर रेडिएशन आढळलं आणि त्यानुसार भारताला हे कन्फर्म झालं की पाकिस्तानच्या रावळपिंडीजवळच्या कहुटा या गावात पाकिस्तान आपला आण्विक कार्यक्रम करत आहे. मोसादसाठी देखील ही एक आनंदाची बातमी होती, कारण या गोष्टीसाठी भारत आणि इस्रायलची गुप्तचर संघटना असलेली मोसाद दोघे देखील एकत्र काम करत होते. कारण इस्रायलला देखील पाकिस्ताननं आण्विक शस्त्र बनवणं आणि त्यांच्याकडे ते असणं हे इस्रायलसाठी धोक्याचं वाटत होतं. पण यानंतरच्या काळात भारतात इंदिरा गांधींचं सरकार जाऊन एकोणीसशे सत्याहत्तरला मोरारजी देसाईंचं जनता सरकार आलं आणि ते पंतप्रधान झाले. त्यानंतर त्यांनी रॉचं बजेट कमी केलं. रॉच्या हालचालींवर त्यांना शंका होती. रॉ ज्या प्रकारचं काम करायची त्यावर मोरारजींचा विश्वास नव्हता, कारण मोरारजींना वाटायचं की इंदिरा गांधी जेव्हा पंतप्रधान होत्या तेव्हा रॉनं आपल्याबद्दल देखील हेरगिरी केली की काय. त्यामुळे एकोणीसशे सत्याहत्तर ते ऐंशी या काळात भारताच्या या पाकिस्तानमधल्या सिक्रेट मिशनचं कधीही न भरून येणारं नुकसान झालं. हे सिक्रेट मिशन एक प्रकारे मोडूनच पडलं. पाकिस्ताननं त्यांचा हा अण्वस्त्र कार्यक्रम पूर्ण केला. एकोणीसशे नव्याण्णव साली भारतानं पोखरणमध्ये अणुचाचणी केल्यानंतर लगेचच पाकिस्ताननं देखील अणुचाचणी करून जगाला हे दाखवून दिलं की पाकिस्तान देखील एक अण्वस्त्र असलेलं राष्ट्र आहे. ही गोष्ट आपल्यासाठी कायमची अडचणीची ठरली. जी भीती इंदिरा गांधींना वाटत होती ती गोष्ट अखेर खरी झाली, कारण अण्वस्त्र असणाऱ्या राष्ट्राबरोबर लढाई करणं ही सामान्य गोष्ट नसते. त्यासाठी दोन वेळा विचार करायला लागतो, जसा पहलगामच्या हल्ल्यानंतर आता भारताला करावा लागतोय. पण अजित डोवाल यांनी आणि रॉनं अतिशय प्रामाणिकपणे जमिनीवर जाऊन पाकिस्तानमधून अत्यंत महत्त्वाची माहिती भारत सरकारला पुरवली आणि भारत सरकारला मोठी मदत केली. ही गोष्ट मात्र खरी आहे. या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर शेअर करा. ज्यांना रॉच्या किंवा अशा गुप्तचर संस्थांच्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे त्या लोकांच्या बरोबर ह्या गोष्टी जरूर शेअर करा. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.